पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता की काही लोक छोट्या मनाचे झाले आहेत मागच्या काळामध्ये ज्यावेळी उच्चस्तरीय समितीची बैठक झाली आणि आम्ही साखर कारखान्यांना म्हटलं कि तीस तीस हजार कोटी रुपयाचे व्यवहार होतायत आहेत दहा दहा हजार कोटी रुपये सरकार तुम्हाला देताय तर तुमच्या नफ्यातनं पाच रुपये हे शेतकऱ्यांकरता बाजूला काढून ठेवा ते काय एफ आर पीतनं मागितलं नव्हते एफ आर पीतले पैसे हे शेतकऱ्याचे आहेत नफ्यातले पैसे कारखान्याचे आहेत आपण जर विचार केला तर या ठिकाणी दोनशे कारखाने आहेत फार तर पंचवीस लाख रुपये एका कारखान्याला त्या ठिकाणी आपण बाजूला शेतकऱ्यांकरता काढून द्यायला सांगितलं तर त्या कारखान्यातल्या काही लोकांनी सगळ्यांनी नाही पण काही लोकांनी असा गजब उभा केला आणि म्हणाले शेतकऱ्याकडनं तुम्ही पैसे वसूल करताय शेतकऱ्याकडनं पैसे वसूल करताय शेतकऱ्याकडनं नाही तर तुमच्या कारखान्यातल्या नफ्यातनं पंचवीस लाख रुपये जो शेतकरी तुमच्याकडे त्या ठिकाणी शेतमाल टाकतो जो तुमच्या करता राब राब राबतो हाडाचं काळ करतो रक्ताचं पाणी करतो त्या शेतकऱ्यावर त्या ठिकाणी अशा प्रकारची आपत्ती आली आणि तुम्हाला पाच रुपये द्यायला सांगितले तरी देखील तुम्ही मागे पुढे पाहता आता असे काही कारखाने मी शोधून काढले आहेत ज्यांच्याकडे शेतकऱ्याचा काटा मारला जातो आता त्यांना मी दाखवणार आहे की तुम्ही शेतकऱ्याचा काटा मारून मारून या ठिकाणी पैसा जमा करता आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि शेतकऱ्या करता पंचवीस लाख रुपये द्या म्हटलं तर तुम्हाला त्या ठिकाणी देण्याची दानत नाहीये अरे तुम्ही मालक नाही आहे या कारखान्याचे मालक आमचा शेतकरी आहे मग त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये सरकार करेल आणि मी सांगू इच्छितो आज आमच्याकडे शेतकऱ्या